बातमी नांदेडमधनं आहे. नांदेड शहराची तहान भागवणारा विष्णुपुरी प्रकल्पाचे पुन्हा एकदा तेरा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. नदीपात्रामध्ये एक लाख एकोणतीस हजार क्युसेक दरानं पाणी सोडलं जात आहे. यंदाच्या हंगामामध्ये अनेक वेळा धरणाचे दरवाजे उघडावे लागलेले आहेत. सध्या जिल्ह्यामध्ये भाग बदलून मध्यम पावसाची हजेरी लागतीये आणि त्यातच जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे ते पाणी विष्णुपुरी प्रकल्पामध्ये पोहोचतंय. परिणामी गोदावरी नदी दुथडी भरून वाहतीये. ड्रोनच्या मदतीनं घेतलेली दृश्य अत्यंत विलोभनीय आहेत. तर विष्णुपुरी प्रकल्पाचे पुन्हा एकदा तेरा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. नदीपात्रामध्ये एक लाख एकोणतीस हजार क्युसेक दरानं पाणी सोडलं जात आहे. यंदाच्या हंगामात अनेक वेळा धरणाचे दरवाजे उघडावे लागलेले आहेत. जोरदार पाऊस सातत्यानं या ठिकाणी सुरू आहे आणि सध्या जिल्ह्यामध्ये भाग बदलून मध्यम पावसाची हजेरी सुद्धा लागतीये. दुसरीकडे जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे ते पाणी आता विष्णुपुरी प्रकल्पामध्ये पोहोचतंय. तिकडे बीड जिल्ह्यामध्ये कालपासून पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. अनेक नद्यांना पूर आलेला आहे, तर छोटी मोठी तलाव ही सुद्धा ओव्हरफ्लो झाल्याचं चित्र आहे. बीड जिल्ह्यामधील पाटोदा तालुक्यामधील उखंडा येथे ओव्हरफ्लो झालेला तलाव आणि त्यातून ओसंडून वाहणारं पाणी सुशांत काशीद यांनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं आहे. हे विहंगम दृश्य तुम्हाला N D T V मराठीच्या स्क्रीनवर पाहायला मिळतंय. तर सुशांत काशीद यांनी ही सर्व दृश्य टिपलेली आहेत. बीड जिल्ह्यामध्ये कालपासून जोरदार पाऊस बरसतोय, मुसळधार पाऊस सातत्यानं सुरू आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे, तर छोटी मोठी तलाव सुद्धा ओव्हरफ्लो झाली आहेत आणि हीच दृश्य ड्रोनच्या माध्यमातून कैद करण्यात आली आहेत.